Shri Swami Samarth. वटपौर्णिमेला करावयाचे उपाय. ज्येष्ठ पौर्णिमेला वटपौर्णिमा साजरी केली जाते. या दिवशी करण्यासारखे 6 खास उपाय. 1. ज्या मुलींना त्यांच्या लग्नामध्ये अडथळ्यांचा सामना करावा लागत आहे त्यांनी वटपौर्णिमेला वडाच्या झाडाला कच्चे दूध अर्पित करावे आणि ओल्या मातीचा टिळक करावा. 2. पितृबाधा दूर करण्यासाठी वटपौर्णिमेच्या दिवशी नदीच्या काठावर किंवा एखाद्या धार्मिक स्थळावर वडाचे झाड लावा. 3. केळीच्या झाडावर दररोज पाणी दिल्यास घरात आनंद नांदतो. 4. वटपौर्णिमेच्या दिवशी विवाहित स्त्रियांनी कच्चे सूत हळदीने रंगवावे आणि वडाच्या झाडाची 3 वेळा प्रदक्षिणा घालावी. 5. वटपौर्णिमेच्या दिवशी जर विवाहित महिलांनी वडाच्या झाडाला कच्चं दूध अर्पित केले तर मुलाशी संबंधित सर्व समस्या दूर होतात. 6. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाला हाता पंख्याने वारा द्या. त्यानंतर त्याच पंख्याने घरी येऊन पतीला वारं घालावं. यानं सर्व नकारात्मक प्रभाव दूर होतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.